पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत की संपूर्ण महाराष्ट्रातील तांड्यातील, खेड्यातील, वस्तीतील हा गोरबंजारा समाज आक्रमक होताना त्या ठिकाणी दिसतंय. आणि आक्रमक कशासाठी होतोय, ही काय पहिली वेळ नाही आहे. अनेक लोकांनी आम्हाला प्रश्न केला की आतापर्यंत तुम्ही काय झोपला होता काय? गॅजेटचा आला म्हणून तुम्ही गॅजेटचा आधार घेताय काय? मी या लोकांना सांगू इच्छितो, अरे गॅजेट तर आत्ता आला असेल, पण आमच्या वसंतराव नाईक साहेबांनी, आमच्या रामराव महाराजांनी, आणि एवढंच नव्हे तर 2013 साली गोर सेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 25 प्रकारचे आंदोलन।
आमचं कोणी उपटू शकत नाही म्हणून तो म्हणतो. अरे, त्या आमदाराला मी सांगतो, संविधान काय तुझ्या बापाची जहागीरदारी नाही, संविधान आमचं देखील आहे. तू जसं म्हणतो तसं आज संदेश चव्हाण या व्यासपीठावरून, या गोरपीठावरून तुला आवाहन करतो की जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत तू देखील आमचं काय उपटू शकत नाही. लक्षात ठेव.